अगदी चिकन मटणही यापुढे फिकं पडेल अशी ही Soya Capsicum Curry. थंडीच्या सीझनमध्ये तर याची मजा औरच आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. ग्रेव्हीसाठी आधी आपण एक वाटण बनवूया. ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत, तसेच सुक्या खोबऱ्याचेही तुकडे घेतले आहेत. सुकं खोबरं थोडंसं भाजून घेतलं तरीही चालेल. आता थोडेसे आल्याचे तुकडे घालून घेऊया. साधारण एक इंच आलं आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं घालूया आणि मूठभर कोथिंबीर घालूया. गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये घालून छान पेस्ट तयार करून घेऊया. ही पहा याप्रमाणे. ही करी मी कुकरमध्ये बनवणार आहे कारण त्यामुळे छान मुरून येते. हवं असल्यास कढईमध्येही बनवू शकता. कुकरमध्ये चार ते पाच टेबलस्पून तेल घातलं आहे. आता हे व्यवस्थित फिरवून घेऊया. तेल गरम झालं की तमालपत्र घालून घेऊया. तमालपत्राने या रेसिपीला अतिशय सुंदर असा स्वाद येतो. आता आपण खोबरं आणि कोथिंबीरीचे जे वाटण वाटून घेतलं होतं ते घालूया. एक चमचाभर हळद आणि दोन चमचे जिरं घातलं आहे. लाल तिखट घालून घेऊया दोन चमचे. तिखटाचं प्रमाण ऑफकोर्स आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले तेल सुटेपर्यंत आपण छान परतवून घेऊया. मिश्रणाने तेल सोडलं आहे. आता बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. टोमॅटो घातल्यावर मिश्रणाला थोडासा ओलसरपणा आला आहे. आता चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे टोमॅटोला अजून पाणी सुटेल. मिक्स करून घेऊया. हे सर्व एकजीव झालं पाहिजे. आता या स्टेजला भिजवून ठेवलेले सोया चंक्स घालूया. मी हे सोया चंक्स मुळीच पिळलेले नाही आहेत. पिळल्यामुळे हे चिवट होतात, तर आपण हे पाण्यासकटच घालणार आहोत. सोया चंक्स भिजत घालण्यापूर्वी मी हे एक दोनदा धुवून घेतले होते आणि मगच भिजत घातले. तर आता मी एक ग्लास पाणी घातलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरच्या तीन शिट्या होईपर्यंत आपण ही करी शिजवून घेणार आहोत. आता एका बाजूला एक छोटीशी कढई तापत ठेवली, दोन चमचे तेल घातलं. आपण मघा जे वाटण कर करून घेतलं होतं ते घातलं आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता हे छान परतवून घेऊया आपण. वाटण फार करपू द्यायचं नाही, फक्त खरपूस झालं पाहिजे. आता यात सिमला मिरचीचे मोठे मोठे तुकडे घातले आहेत. सर्व एकजीव करून घेऊया. सिमला मिरची फार शिजलेली चांगली लागत नाही, ही आपल्याला हलकीशी नरम करून घ्यायची आहे. अगदी दोन चमचे पाणी घातलं आहे. एक मिनिटासाठी झाकण ठेवूया. गॅस मंदच ठेवायचा आहे, अन्यथा मिरची करपू शकते. ढवळून घेऊया. मिरचीचा कच्चेपणा गेला आहे. आता गॅस बंद केला आहे आणि झाकून ठेवली आहे. इथे सोया चंक्सही छान शिजले आहेत. आपली ही Soya Curry तयार झाली आहे, पाहू शकता. आता ही परतवून घेतलेली ढोबळी मिरची आपण मसाल्यासकट यात घालणार आहोत. आता मिक्स करून घेऊया.
आता ही आपली तयार झाली कॅप्सिकम Soya Curry किंवा Soya Capsicum Curry. रंग किती आकर्षक दिसतोय की नाही पहा तरी. चवीलाही अतिशय अप्रतिम लागते, एकदा नक्की करून पहा. आहे की नाही चिकन किंवा मटणासारखी. हवं असल्यास वरून थोडासा गरम मसाला शिंपडू शकता. खरं म्हणजे या रेसिपीला गार्निशिंगची मुळीच गरज नाही. कुडकुडत्या थंडीत गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत या भाजीचा आस्वाद घ्या आणि प्रतिक्रिया मात्र मला कळवायला विसरू नका. धन्यवाद.